श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. ओम श्री परमात्मने नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तोची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवतसे. स्मृती तेची अवयव, देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे तेची मणी भूषणे, पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर, जेथ साहित्य वाणे सपूर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका, त्याची ऋणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांची मती, तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झडकती पल्लव सडका. देखा षडदर्शने मणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कुतोची फरशू, नीती भेदू अंकुशू, वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतु जो स्वभावता खंडितू, तो बौद्ध मत संकेतू वार्तिकाचा. मग सहजे सत्कार वादू, तो पद्म करू वरदू, धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय हस्तू. देखा विवेक तव सुविमळू, तोची शुंडा दंडू सरळू, जेथ परमानंद केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू, जो समता शुभ्रवर्णू, देवो उन्मेष सूक्ष्मे क्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी, बोध मदामृत मुनी आली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ, द्वैताद्वैत तेची निकुंभ, सरिसेपणे एकवटती इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जे उदारे ज्ञान मकरंदे, ते कुसुमे मुकुटी सुगंधे शोभते भली. अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदी बीज. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी आलिया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडते समुद्रावगाहनी. नातरी अमृत रसा स्वादनी रस सकळ. तैसे पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तू. आता अवधारा कथा गहन, जे सकळ कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरूंचे. नातरी सर्व सुखाची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे. की परमधाम प्रकट, सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्रदाता वसोट अशेषांचे. नातरी सकळ धर्माचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथारूपे भारती, प्रगटली असे त्रिजगती, आविष्कारोनी महामती व्यासाची. म्हणून हा काव्यराव ग्रंथ गुरुवतीचा ठाव, येथून रसा झाला अहो रसाळपणाचा. तेवीची ऐका अनेक एक, येथून शब्द श्री सत्शास्त्रिक, आणि महाबोधी कोवळी कदुनावली. येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. माधुरी मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिशे भले. येथ कळा वेदपण कळा, पुण्यासी प्रतापो आगळा, म्हणून जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणाचे बीक बहुवस येथ. भानुचे तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थ जात. ना तरी नगरांतरी वसिजे, तरी नागराचे होईजे, तैसे व्यासोक्ती तेजी धवळत सकळ. की प्रथम वैसा काळी लावण्याची नवाळी, प्रगटे जैसी आगळी अंगणा अंगी. ना तरी उद्यानी माधवे घडे, तेथ वन शोभेची खाणी उघडे, आदिला पासून अपाडे जिया परी. नाना घनीभूत सुवर्ण, जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बरवे पण निवाडू दावी. तैसे व्यासोक्ती अलंकारिले, आवडे ते बरवे पण पातले, ते जाणून काय आश्रयले इतिहासी. नाना पूर्ती प्रतिष्ठे लागी, साणीव धरुनी अंगी, पुराणे आख्यान रूपे जगी भारता आली.
म्हणून महाभारती नाही ते नोहेची लोकिती. येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोचिष्ट जगत्रय. ऐसी जगी सुरस कथा जे जन्मभूमी परमार्था. मुनी सांगे नृपनाथा जन्मेजया. जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम परम मंगळधाम अवधारिजो. आता भारत कमळ परागू गीताख्य प्रसंगो जो संवादिला श्रीरंगू अर्जुनेशी. नातरी शब्द ब्रह्माब्धी मथियला व्यासबुद्धी निवडिले निरवधी नवनीत हे. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.